Three चीअर्सच्या खाऊन तर पहामध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. नवरात्र स्पेशल सिरीज आपण करतोय आणि या निमित्ताने मी पुन्हा आली आहे नलिनी पंचवाघ काकूंकडे. यावेळी त्या इंटरेस्टिंग पदार्थ करणार आहेत आणि तो पदार्थ आहे तवकीलची वडी. हा पदार्थ माझ्यासाठीही नवीन आहे. चला आपण पाहूया. पण ही तवकीलची वडी बघण्याआधी तुम्ही चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थ्री चीअर्सच्या खाऊन तर पहामध्ये नवरात्र स्पेशल एपिसोड करायला आज आपण पुन्हा आलोय नलिनी काकूंकडे. काकू, तुम्हाला नवरात्रीच्या खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
तर आज आपण कोणता बघतोय?
आज आपण तवकिलीच्या वड्या बघतोय.
अच्छा, हो का?
हो, तवकील म्हणजे आरारूट पण म्हणतात त्याला. हा उपवासाला चालतो, आयुर्वेदिक वनस्पती आहे, कंद स्वरूपात असते, त्याची ती पावडर असते आणि ही खूप औषधी आहे. म्हणजे तोंड आलं ना तर ही पावडर लावतात. पचनासाठी चांगली आहे, रक्तभिसरण होण्यासाठी चांगली आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे ज्यांना जाडी कमी करायची असते ना त्यांच्यासाठी खूप छान आहे हा.
अच्छा अच्छा, म्हणजे सगळ्या दृष्टीने ते फायदेशीर आहे.
आणि फार ही तशी डाएट कॉन्शियस लोकांसाठी पण खूप छान आहे, कारण याला तेल तूप एक थेंबर पण लागत नाही.
अच्छा, तेल तुपाशिवाय करायची?
तेल तुपाशिवाय ही आहे. अजिबात तुम्हाला तेल आणि तूप ह्याच्यात म्हणजे नाव पण घ्यायचं नाही.
बर, काय सांगता?
हो.
ओके, अशी ही तवकिलाची वडी जी मी पहिल्यांदाच खाऊन बघणार आहे, आपण करूया. आणि आम्ही ही वडी करतो पण त्याच्या आधी चॅनल मात्र सबस्क्राईब करा. आणि thank you, तुम्हाला नवरात्र स्पेशलचे सगळे एपिसोड आवडत आहेत हे तुमच्या व्ह्यूजवरनं कळतंय. हाही पदार्थ बघा, हाही तुम्हाला नक्की आवडेल.
आज मी तवकिलाचं वड्या दाखवणार आहे. म्हणजे याला तवकीर चूर्ण किंवा आरारूट चूर्ण असंही म्हणतात. आयुर्वेदिक दुकानात मिळतं आणि हे कंद या स्वरूपातच आहे आणि खूप आपल्याला हे उपयोगी आहे. आणि आता नवरात्रात कसे सलग उपवास असतात, आपण म्हणजे साबुदाणा वगैरे म्हणजे तळलेले असे पदार्थ अनेक खात असतो, तर आपल्याला ॲसिडिटी व्हायची शक्यता खूप असते. तर हा अतिशय सात्विक पदार्थ आहे. आणि माहीत म्हणजे असं वाटतं की तवकिलाच्या वड्या कशा, म्हणजे साधारण वड्या म्हणजे तो पाक जमेल का, हे जमेल का, टेन्शन असतं. या अतिशय सोप्या आणि साधी रेसिपी, पण अतिशय आवडेल असं मला वाटतं सर्वांना, अशी रेसिपी आहे. आणि उपवासात हे खाल्ल्याने अतिशय शांत वाटतं, ॲसिडिटी होणार नाही. या रेसिपीची खासियत अशी आहे की तेल तूप काहीच लागत नाहीये. त्यामुळं मी ज्या भांड्यात आपण रेसिपी करणार आहोत त्याच भांड्यात एक वाटी ही तवकील घेतलेली आहे.
अच्छा, या मापाने ही तवकील.
हा, या.
आणि 1.5 वाटी पाणी आहे, 1.5 वाटी ताक आहे. म्हणजे एकूण आपल्याला पाणी आणि ताक हे 3 वाट्या वापरायचे. मग ते तुम्ही कसंही वापरू शकता. आंबट ताक असेल तर पाणी जास्त घ्या, आंबट नसेल तर जास्त घ्या. म्हणजे 3 वाट्या हे घ्यायचं. मी आत्ता 1.5 वाटी पाणी आणि 1.5 वाटी तवकील घेतलेली आहे. कोथिंबीर मी छान दिसते म्हणून घेतली, पण ज्यांना चालत नसेल उपवासाला तरी घालू नये. जिरे आहेत, मीठ चवीसाठी, आणि आपण हिरवी मिरची अगदी फ्लेवरसाठी घालू शकतो किंवा चिली फ्लेक्सही घालू शकतो.
ओके.
हां, तर असं हे एवढं सामान आहे. तर आपल्याला ज्या भांड्यात करायचंय ना, आता त्याच भांड्यात मी हे पाणी आणि ताक घालते.
हो हो.
आपण हे जेवढं पाणी घेतलेलं आहे ते सगळं घालते आणि थोडं असं ढवळून घ्यायचं. हे कंद आहे ना, कंदाची ती पावडर आहे ना, त्यामुळे ती अशी खाली बसते, त्यामुळे अशी हलवावी लागते अशी. थोडा वेळ आपण नाही हलवलं की ती खाली बसते.
अच्छा.
त्यामुळे असं ढवळत राहायचं. आता हे ताक आहे, हे पण असं थोडं थोडं घालून ह्याच्यात गाठी नाही राहिल्या पाहिजे तेवढं बघायचं.
ओके.
तर हे व्यवस्थित झालेली आहे.
अच्छा.
तर आता ह्याच्यात आपण चवीपुरतं मीठ घालणार आहोत. हे जिरे, कोथिंबीर जर चालत असेल तर, आणि थोडेसे चिली फ्लेक्स किंवा हिरवी मिरची, आणि फक्त हे व्यवस्थित हलवून घ्यायचं. ह्याच्यात गुठळी नाही राहिली पाहिजे.
ओके.
आत्ता आपण जे मिश्रण करून घेतलं ना, तवकील, ताक वगैरे सगळे पदार्थ घालून, ते आता आपण शिजायला ठेवूयात. हे आता आपण गॅसवर शिजायला ठेवलंय. हे आत्ता कसं दुधासारखं पांढरं दिसतंय. तर हे ज्यावेळेस शिजतं त्यावेळेस ते कलरलेस होतं आणि शिजायला अजिबात वेळ लागत नाही. फक्त एकच या वड्या करताना काळजी घ्यायची की हे सारखं ढवळत राहायचं, नाही तर ते खाली बसतं. आणि हा पांढरा शुभ्र रंग आहे ना, तो हळूहळू कमी होतो, कलरलेस होतो. आणि हे थोड्या एक दोन मिनिटांनी असं थोडं थोडं हे घट्ट व्हायला लागतं.
ओके.
आणि खूप पटकन होणारा हा पदार्थ आहे.
तो साधारण किती वेळ लागतो?
एक 5-7 मिनिटं.
अच्छा.
सुरुवातीला जरा वेळ लागतो, पण ते घट्ट व्हायला लागलं की फास्ट होतं ते. ही जी शिजवायची पद्धत आहे ना, ही गव्हाचा चीक आपण कसा शिजवतो, तर गव्हाचा चीक कसा पांढरा दिसतो आणि तो असा सारखा हलवावा लागतो. तर मग आता घट्ट, मग लगेच तो घट्ट व्हायला लागला की त्याचा रंग बदलायला लागतो. हे घट्ट व्हायला लागलेलं आता सुरुवात झालेली आहे.
अच्छा.
आता हे घट्ट व्हायला लागले तर त्याचा जो दुधासारखा पांढरा रंग आहे तो आता कमी कमी होईल, कलरलेस होईल.
हो.
हे फास्ट होतंय लगेच,
ओके. इतकं घट्ट असं पटकन होतं ना म्हणजे?
एकदम पटकन होतं हे काय, आणि असं गुठळी होत नाही म्हणून ते सारखं हलवायचं. आता किती रंग बदलला की नाही,
हो हो. म्हणजे उकडसारखा दिसतोय रंग.
उकडच आहे हा, चवीला तर उकडच, ज्यांना उकड आवडते त्यांना 101% आवडते.
ओके.
आणि हे विशेष म्हणजे हे ताट जे घ्यायचं ज्याच्यावर आपण पसरणार आहोत वड्या करायला, त्यालाही काही तेल तूप लावायचं नाहीये विशेष.
हं. अच्छा, हो का?
हो, अजिबात नाही. म्हणजे कुठेच मी तेलाचा थेंबरही वापर केलेला नाही.
बरं बरं.
हे बघा, हा असा होतो म्हणजे ते.
किती छान दिसतोय. ओके. हं, हं.
आणि ही जी ताटली घेतली विशेष म्हणजे याला तेल तूप काहीही लावलेलं नाही, कुठलीही घ्या, पण काही गरजच नसते तूप आणि तेलाची.
अच्छा.
मग हे ह्याच्यात घेते, शिजवलेलं आपण आहे ते डिशमध्ये काढून घ्यायचं आणि असं पसरायचं. तर ते तुम्ही आरामात किती पाहिजे तसं पातळ करू शकता, तसं जाड करू शकता, हे तुमच्यावर आहे. म्हणजे वड्या जाड करायच्या का पातळ करायच्या त्याप्रमाणे हे पसरू शकता. म्हणजे फार काही घाई होत नाही की पटपट पसरावा असं काही नाही.
वाव, मस्त येते आणि दिसायलाही इतकं छान दिसतंय.
हो ना, म्हणून मी मिरचीच्या चिली फ्लेक्स घातल्यात, म्हणजे हिरवं लाल
ओके.
छान कॉम्बिनेशन, जिऱ्याची चव, मीठ आणि ताक. हे आपण जे पसरून ठेवलं होतं मिश्रण ते आता पूर्ण गार झालेलं आहे. तर आता आपण वड्या पाडायच्या. आपण याला तेल तूप काहीही लावलेलं नाहीये, तर या कशा निघतात बघा.
छान अशा दिसायला पण छान आहेत
हां, आणि अगदीच हे बघा, अगदी म्हणजे काहीच त्रास होत नाही काढायला, कठीण काहीच नाही. म्हणजे वड्या असल्या तरी हा प्रकार खूप सोपा आहे करायला. हे अगदी फक्त अगदी सहज, फक्त या ह्यानी थोडंसं असं सुरीने हे केलं की त्या निघतायत.
आणि अगदी सहज निघतात ना.
हे
ओके. आता खाऊन बघायला पाहिजे.
आता खाऊन बघायला पाहिजे.
येस, खाऊन बघते. आपल्या वड्या तयार आहेत आणि तुम्ही बघू शकता छान अशा तेलाशिवाय तुपाशिवाय या केलेल्या आहेत. अशा एकदम पातळ झाल्या आहेत. हो, मी चव बघते याची.
हा, मऊ लुसलुशीत लागतंय.
हो, अगदीच मऊ लुसलुशीत आहेत आणि अशी तवकिलाची वगैरे वडी असं वाटतच नाहीये. म्हणजे उकड घट्ट झाल्यावर कशी लागते तशा टाईप आहे आणि चव तर फारच छान आहे. म्हणजे अगदी मऊ मऊ लागते, तोंडात विरघळते.
कोथिंबिरीचा एक छान गंध आहे, जिऱ्याचा स्वाद आहे आणि थोडंसं तिखट असल्यामुळे तेही छान लागतंय. म्हणजे मला एकूण हा प्रकार आवडला आणि करायला सोपा आहे, त्याच्यामुळे करून बघता येईल.
एकदमच सोपं आहे, एकदमच सोपं आहे. वेळ लागत नाही करायला, सोपं आहे.
हो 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 हो, अगदीच छान पदार्थ आहे हा. एक वेगळा पदार्थ म्हणून तुम्ही ही तवकिलाची वडी नक्की करून पहा.
अगदी. आणि फायदे खूप आहेत ना.
हो हो, फायदे खूप आहेत त्याचे. आपण ताक घातलं होतं ना, तर ताकाचा एक आंबटपणा पण त्याला येतोय आणि त्यामुळे असं सगळं कॉम्बिनेशन ते इतकं मस्त लागतंय.
हा.
मी ही वडी नक्की करून पाहणार आहे, तुम्हीही करून बघा. आणि तुम्हाला जर काही सुचत असेल या वडीत अजून काय घालायचं तर मला ते नक्की सांगा.
एक अजून एक ॲडिशनल सांगते. ही वडी ज्यांना गोड आवड, आता ही कशी थोडीशी salty, थोडी आंबट, अशी थोडी तिखट, असं म्हणजे सगळं असं म्हणजे हे तिन्ही गोष्टी जास्त नाहीत, पण तिन्ही चवी आहेत.
हो. हो. हो हो. हो. हो हो.
पण एखाद्याला गोडच आवडतं, तर त्यांनी काय करावं, ताकाच्या ऐवजी दूध रिप्लेस करायचं आणि साखर आणि वेलदोडा एवढंच घालायचं आणि
हो हो. ओके. ओके, मग ती पण वेगळी होईल.
हा, ही पण.
पण मला ही तिखटाचीच आवडली आहे.
मला तिखटाचीच आवडते म्हणून मी ती दाखवली.
<laughs> त्याच्यामुळे मग मी आता तिखटाची ही वडी नक्की करून बघते. तुम्ही हा प्रकार नक्की करून पहा आणि आम्हाला नक्की कळवा. काकू thank you, इतका छान पदार्थ दाखवलात त्याबद्दल.
धन्यवाद. आणि मलाही तू चान्स दिला त्याबद्दल तुझे thank you.
Thank you. तर तुम्ही करून पहा आणि मला कळवा कशी येते. तोवर 3 cheers.